टेकडीवर मस्त थंड हवा होती. सूर्य अस्ताला निघाला होता. दूरवर नजर जाईल तिकडे सूर्याचा केशरी रंग आभाळभर पसरला होता. बरीच लोक टेकडीवर वॉक करण्या वॉकसाठी आले होते. कोणी ग्रुप करून मस्त गप्पा मार मारत बसले होते. खूप प्रसन्न असे संध्याकाळचे वातावरण होते. मीरा आणि देवांश तिथे बराच वेळ शांत बसले होते. ते दोघे एकाच ऑफिसमध्ये काम करत होते. दोघांमध्ये मैत्री कधी झाली, बेस्ट फ्रेंड कधी बनले हे त्यांनाही कळले नव्हते. आणि आता ते दोघं एका हळुवार नाजूक नात्यात गुंफत चालले होते. देवांशपेक्षा मीरा जास्तच इमोशनली त्याच्यात गुंतत चालली होती ते त्याला माहीत होतं आणि जाणवत सुद्धा होतं. पण एकमेकांना सगळ्या गोष्टी शेअर करणारे, मनातलं सगळं बोलणारे या बाबतीत काहीच बोलत नव्हते. एकमेकांची काळजी, आपलेपणा, जिव्हाळा हे सगळं एकमेकांसोबत घेत होते. ते तसे वागतही होते. देवच्या मनात खूपदा आले होते. हो, देवांशला सगळे ऑफिसमध्ये देवच म्हणायचे. तो अगदी वेडा झाला होता मीराच्या प्रेमात, पण तिला सांगू शकत नव्हता. Because she was married and have a child. पण आज मीराने त्याला ऑफिसमध्ये सांगितले की मी ती हा जॉब सोडून जात आहे. सो तो तिला घेऊन टेकडीवर आला होता त्यांच्या घरी. त्या त्याला तिच्याशी बोलायचे होते. मीरा दूरवर शून्यात नजर लावून बसली होती. तिचे मौन त्याला असह्य होत होते. तो म्हणाला, मीरा बोल काहीतरी. असं अचानक तू जॉब सोडून का चाललीस? काही प्रॉब्लेम झाला का? सांग ना. देव, प्रॉब्लेम हाच आहे की I am started like you and can't forget you. Dev, Meera, यात प्रॉब्लेम काय आहे मग? मी सुद्धा तुला लाईक करतोच ना, आणि हे आपल्या दोघांना पण माहिती आहे. देव, तुझ्यात नको तितकी गुंतत चालली आहे मी. आणि ठीक आहे, ठीक हे ठीक नाही रे. आपण खूप पुढे वाहत जाण्याआधीच इथेच थांबलेले बरे आहे. देवने तिचा हात आपल्या हातात घेतला व म्हणाला, मीरा, इतकं सोपं नाहीये गं तुझ्यापासून दूर राहणं. मी खरंच खूप प्रेम करतो तुझ्यावर. हेच तर नको आहे मला देव. तू कितीही माझ्यात गुंतलास तरी तू हे कसे काय विसरू शकतोस की I am married woman. Meera, मला माहीत आहे सगळं, पण तुझा स्वभाव, तुझा आपलेपणा, माझी काळजी घेणं हे कुठेतरी सुखावत गेलं मला. तू खूप चांगली आहेस, पण तुझ्या नवऱ्याला मात्र तुझी कदर नाही, हेच दुर्दैव. पण म्हणून मी माझा म्हणून मी तुझा गैरफायदा घेतोय असं कधीही मनात आणू नकोस. देव, मी ओळखते तुला. तू कधीच कोणाकडे कसली अपेक्षा करत नाही. सगळ्यांच्या मदतीला धावून जातोस. सगळ्यांना आपलं मानतोस. तू कधीही गैर वागू शकणार नाहीस. I trust you. मग कितीही मग तरीही का जातेस माझ्यापासून दूर? निदान माझा तरी विचार कर ना प्लीज.
देव, मला मान्य आहे. मीही माझ्या मीही माझ्या नकळत तुझ्यात गुंतत गेले. माझ्या नवऱ्याचा स्वभाव मला स्वभावाला कंटाळून त्याच्या ड्रिंक्स पा ड्रिंक्स, पार्ट्या, त्याची ओव्हर अरेरावी, संशयी स्वभाव या सगळ्यात माझी होणारी अवहेलना, माझी तगमग यातून बाहेर पडण्यासाठी मी तुझ्या मैत्रीची सावली शोधली. माझं मन तुझ्याजवळ हलकं केलं. नेहमी अश्रू ढाळायला तुझाच तर खांदा होता मला. पण या सगळ्यात आपण काही चुकीचे वागतोय हे जाणवलंच नाही रे. तुझं प्रेम, तुझा सहवास माझ्या मनाला शांत करायचा. मी स्वार्थी बनले होते देव. नवऱ्याकडून न मिळणारी आपलेपणाची भूक, संवादाची भूक तुझ्याकडून पूर्ण करून घेत राहिले. पण मी हे कसं काय विसरले की माझ्यामुळे तुझे आयुष्य भरकटू शकते. तू हुशार आणि स्मार्ट आहेस. कोणतीही तुझ्या वयाची मुलगी तुझ्या प्रेमात पडू शकते. Not me. इतकं बोलून मीरा रडू लागली. देवचे ही डोळे भरून आले. त्याने तिच्या हातावर थोपटले. तो म्हणाला, मीरा, मला माहीत आहे तू कोणत्या परिस्थितीत जगतेस. तुझा नवरा तुला कशी वागणूक देतो. I know everything. अशा परिस्थितीत कोणीही मायेचा, जिव्हाळ्याचा ओलावा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीमध्ये शोधणारच. हा निसर्ग नियम आहे. यात तुझी काहीही चूक नाही गं. तू स्वतःला दोष देऊ नकोस. आणि मीरा, कसली मी कसलीही अपेक्षा करत नाहीये तुझ्याकडून. मी तितका स्वार्थी नाही. मीरा, परत विचार कर. हा जॉब सोडू नको. दुसरा जॉब तुला कधी मिळणार? तोपर्यंत तू त्या नालायक माणसाचा त्रास सहन करत घरात बसणार आहेस का? नाही देव, मी पूर्ण विचार केला आहे. मिळेल मला दुसरा जॉब. मीराला बोल हे बोलताना देवबद्दल खूप वाईट वाटत होते. पण त्याच्या पण त्याच्या भविष्यासाठी तिला पर्याय तिला त्याच्या मार्गातून बाजूला होणे गरजेचे होते. देव अतिशय सरळ, शांत, समंजस असा अठ्ठावीस वर्षाचा तरुण. तर मीरा एका मुलाची आई. आणि हे नातं कोणालाच पसंत पड पडले नसते. सगळीकडे दोघांची बदनामी झाली असती. म्हणूनच मीराने नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला होता. देवने त्याच्या बॅगमधून कॅडबरी काढली. दोघांनी तू दोघांनाही ती खूप आवडायची. एकमेकांना सोडून कधीही एकट्याने त्यांनी ती कॅडबरी खाल्ली नव्हती. तिच्यासमोर त्याने चॉकलेट धरले. म्हणाला, माझ्या आयुष्यातली तू चॉकलेट आहेस, जिने माझ्या आयुष्यात खूप गोडवा आणला. तसे ती हसून म्हणाली, मॅड इंजिनियर होण्यापेक्षा रायटर का झाला नाहीस? तसा देव म्हणाला, तसाच विचार आहे. हा जॉब सोडून तुझ्यावर कविता करत राहावी. कारण तुझ्याबद्दल कितीही लिहिले तरी शब्द कमीच पडतील मीरा. कॅडबरी अर्धी तिला देत पुन्हा देव म्हणाला, ही माझी शेवटची कॅडबरी असेल. तुझ्याशिवाय ती खाणं मला कधीच जमणार नाही. तसे मीराने त्याचा हात आपल्या हातात घेतला. म्हणाली, देव, काही लोक आपल्या आयुष्यात काही क्षणासाठी येतात. अगदी कमी वेळात खूप काही देऊन जातात. तुम्हाला समजून घेतात, कधी हसवतात तर कधी रडवतात देखील. पण त्यांच्या या छोट्याशा सहवासाने संपूर्ण आयुष्य जगल्याचा आनंद देऊन जातात. मी काय आणि तू काय असेच आहोत रे. वळणाच्या पावसासारखं एक घटका येऊन धोधो बरसणार आणि दुसऱ्या क्षणात गायब.
पण त्याच्यामुळे मनाला मिळणारा गारवा कुठेतरी आतापर्यंत झिरपत राहतो आणि तो कायमचाच. देव, तूही कुठेतरी मनाच्या खूप आतपर्यंत पोहोचला आहेस रे, जिथे तू कायम असशील. जेव्हा तुझी आठवण येईल ना, तेव्हा तो तुझ्या प्रेमाचा गारवा मला पुन्हा जगण्याची नवी उमेद देईल. पण मीरा, आपण मित्र म्हणून तरी राहू शकतो ना एकत्र? नाही देव, खूप उशीर होण्यापेक्षा आधीच मागे फिरलेले कधीही चांगले. अधूनमधून फोन करेन तुला, पण तूही जास्त मेसेज, कॉल करायचे नाहीत. देव मुळातच खूप सेंट्री होता आणि मीराचे हे बोलणे ऐकून तो आतून पूर्णपणे तुटत होता. देव भावूक होऊन म्हणाला, it's not fair Meera, आता तू स्वार्थी बनते आहेस. थोडा माझा विचार कर. ॲटलिस्ट बोलणं तरी राहू दे ना आपल्यात. नको देव, या मोहात मी अडकून पडले तर बाहेर पडणं अवघड जाईल. मीरा, मग काय वाईट आहे त्यात? मी कायम साथ देईन तुला. मी लोकांची पर्वा कधीच करत नाही. And our age difference was no matter in our relation. I just love you Meera. Dev, मला हे पटत नाही. And if I done a mistake then please forgive me. असे म्हणत तिने आपले हात त्याच्यासमोर जोडले. तसा तो पटकन तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेत म्हणाला, Are you mad Meera? हे काय करतेस? त्यात तुझी काय चूक? चूक असेल तर ती माझी. I so sorry Dev, यात चूक कोणाची असेल तर ती माझ्या परिस्थितीची आहे. मला सगळं समजत होतं तरी मी तुझ्यात गुंतत चालले होते. खूप एकटी पडले होते. सो मला मानसिक आधार हवा होता. एक सच्चा जवळचा मित्र हवा होता. तू तू आमच्या ऑफिसमध्ये जॉईन झालास आणि आपली मैत्री झाली, पण आता मागे फिर फिरण्यातच आपलं भलं आहे. मग मीरा, आपल्यात नेमकं नातं तरी कोणतं आहे सांग ना? देव, काही नाती अशी असतात त्यांना कुठल्याच लेबलची गरज नसते. आपण ती नाती फक्त अनुभवायची असतात. मनापासून हृदयात खोलवर जपून ठेवायची असतात. त्यांना एक विशिष्ट नाव देऊन एका चौकटीत ती बंदिस्त करता येत नाही येत नाहीत. खरंच आपल्यात पण असंच नातं आहे. खूप सुंदर ना ना प्रेम ना मैत्री, पण या दोन्हीमधला मध्यबिंदू म्हणता येईल असं. पण जे आहे ते छान आहे, सुंदर आहे आणि तसंच राहू दे. मला त्या त्याला नावाची गरज नाही. टेकडीवर बरीच गर्दी झाली होती. संध्याकाळ संपून सूर्य मावळला होता. अंधार पडू लागला होता. तशी मीरा म्हणाली, देव, आता घरी जाऊयात आपण. उशीर होईल. तो जड अंतःकरणाने उठला. पुन्हा एकदा तिच्या हातात हात घेत म्हणाला, Meera, I really miss you. Don't don't do this. त्याच्या डोळ्यात पाणी जमू लागले होते. कोणत्याही क्षणी त्याचे अश्रू ओघळले असते इतक्या तो सेंटी झाला इतका तो सेंटी झाला होता. ती म्हणाली, इतकं हळवं बनून राहू नकोस देव. हे जग खूप वेगळं आहे. प्रॅक्टिकल हो.
मी कायम तुझी मैत्रीण असणार आहे. तिच्याही डोळ्यात अश्रूंची गर्दी झाली होती. तिलाही त्याला विसरणं, त्याच्यापासून दूर राहणं सहन होणार नव्हतं. पण. हे आयुष्यातले क्षण, पणच माणसाला त्याच्यापुढे हताश, हतबल करत असतात. देवने तिच्या गालावरचे अश्रू अलगद टिपले आणि पटकन तिला मिठी मारली. त्याला वाटलं हा काळ, हा क्षण इथेच थांबावा कायमचा. हा अनुभव पुन्हा मिळणार नाही. तीही भावूकपणे त्याच्या मिठीत अश्रू ढाळत राहिली. काहीच न बोलता दोघे टेकडीवरून खाली आले. देव म्हणाला. मीरा, जिथं असशील तिथे आनंदी राहा. जास्त टेन्शन घेऊ नको. Be a brave brave woman. कारण सगळीकडेच देव नसणार गं, त्यामुळे सांभाळून राहा. ती काहीच बोलली नाही. दोघांनी बाय म्हणत शेकहँड केला. ती पुन्हा देव देव स्वतःची काळजी घे आणि तिच्या स्कूटरवरून ती निघून गेली. तिच्या जाणाऱ्या रस्त्याकडे पाहत बराच वेळ देव तिथेच थांबला, ती नजरेआड होईपर्यंत. मीरा घरी आली. सरळ बेडरूममध्ये जाऊन ती बेडवर पडून खूप ओक्साबोक्शी रडली. देवचा चेहरा तिच्या नजरेसमोरून जात नव्हता. तिला तिला त्याचे आठू अश्रू आठवत होते. खूप रडली ती आणि रडत रडत म्हणू लागली, Dev, I really love you. I miss you stupid. I can't live without you. तिचे अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते आणि दूर दूरवरून कुठेतरी गाण्याचे बोल ऐकू येऊ लागले. देख लेना तेरे होठों पे हमेशा मैं हंसता ही रहूंगा, देख लेना. देख लेना भीगी जो तेरी आंखें, आंखों में मैं ही बहूंगा, देख लेना. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.